गेवराईत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे उपोषण सुरूच, मागण्या पूर्ण होईपर्यंत माघार नाही. प्रलंबित मागण्यांसाठी पंचायत समितीसमोर उपोषणास बसलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी प्रशासनाचा प्रस्ताव फेटाळून लावत आपले आंदोलन सुरूच ठेवले आहे. आयटक संघटनेच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या आंदोलनामुळे प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आज उपोषणस्थळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांनी भेट देऊन चर्चेसाठी वेळ मागितली होती. मात्र संघटनेचे पदाधिकारी आणि अध्यक्ष आपल्या मागण्यांवर ठाम राहिले. त्यांनी प्रशासनासमोर काही अटी ठेवलेल्या आहेत. तात्काळ धनादेश: उपोषणास बसलेल्या कर्मचाऱ्यांना 8.33% रकमेचा धनादेश तात्काळ देण्यात यावा. गणवेश व इतर किटसाठी स्वतंत्र धनादेशाची तरतूद करावी. इतर सर्व प्रलंबित मुद्दे एका महिन्यात पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन द्यावे. या मागण्यांवर कोणताही ठोस तोडगा न निघाल्याने आणि अधिकाऱ्यांनी कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया न दिल्याने कर्मचारी आक्रमक झाले आहेत. जोपर्यंत हातात धनादेश मिळत नाही तोपर्यंत उपोषण मागे न घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जर महिन्याभरात मुद्दे सुटले नाहीत तर पूर्वसूचना न देता पुन्हा आंदोलन सुरू करू, असा इशाराही संघटनेने दिला आहे. हा लढा केवळ उपोषणार्थींचा नसून तालुक्यातील सर्व कर्मचाऱ्यांचा आहे, असे सांगत उद्या सकाळी सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संघटनेतर्फे करण्यात आले. लाल सलाम, आयटक जिंदाबादच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.